Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या ज्या काही चिंता आहेत, काळजी आहेत त्या आता दूर होणार आहेत. तू पाहत असलेले स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. ज्या गोष्टीची तू इतके दिवस झाले वाट पाहत आहात ती तुमची गोष्ट आता पूर्ण होणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे त्या लोकांवर आता पश्चातापाची वेळ येत आहे. तुझ्या मनातील तुझ्या मुलांबद्दल, तुझ्या परिवाराबद्दल जी काही चिंता काळजी आहे ती काळजी आता दूर होणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. आमच्या कृपेची, आशीर्वादाची सर्व दरवाजे तुझ्यासाठी खुली होत आहेत. यशाचे, प्रगतीची सर्व दारे तुझ्यासाठी खुली होत आहेत. खूप यश, कीर्ती, मान सन्मान तुझ्याकडे येत आहे. आमचे ते सर्व आशीर्वाद घेण्यासाठी तू आता तयार राहा. खूप वाईट दिवस तुमच्या वाट्याला आले, पण तरी देखील तुमचा आमच्यावरचा विश्वास कधीच कमी झाला नाही. हे सर्व आमच्याच आशीर्वाद समजून तुम्ही तो स्वीकार केला. बाळा, ही सर्व तुझी आमच्यावरच्या विश्वासाची परीक्षा होती आणि तुम्ही आमच्या या परीक्षेत पास झालेला आहात. त्यामुळेच आमचे खूप सारे कृपा आशीर्वाद, आमचे खूप सारे प्रेम तुमच्यापर्यंत पोहोचत आहे.
तुम्ही नेहमीच स्वतःऐवजी दुसऱ्यांच्याच हिताचा विचार केला, नेहमी दुसऱ्यांच्याच कल्याणाचा प्रार्थना आमच्यापाशी केली. आता तुमची काळजी घेण्यासाठी आम्ही स्वतः तुमच्याजवळ आलेलो आहोत. आम्ही आमचे आशीर्वाद कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो. फक्त त्यावेळेस तुम्ही आम्हाला ओळखले पाहिजे. आम्ही कोणत्याही रूपात आमच्या भक्तांच्या मदतीला धावून येतच असतो. त्यामुळे आता कोणतीच चिंता करू नकोस आणि आमचा आशीर्वाद मनापासून स्वीकार कर आणि स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. ही तुमची आई नेहमी तुमच्या जवळच असते. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावरचा जो विश्वास आहे तो थोडा डळमळीत होत आहे. तुम्ही खूप धाडसी आहात. या चाललेल्या परिस्थितीला पाहून असे घाबरू नका, कारण सध्याला तुमचा आमच्यावरचा जो विश्वास आहे तो या परिस्थितीने जरी थोडा डळमळीत झालेला असला तरी आमच्यावरच्या तुमच्या विश्वासाची मुळं ही खूप घट्ट आहेत. त्या मुळांना कितीही वाईट परिस्थिती का असेना ती तोडू शकत नाही. तुम्ही थोडे धीट राहा, शारीरिकदृष्ट्या देखील आणि मानसिकदृष्ट्या देखील. तुम्ही जर असे लाचार हतबल झालात तर या परिस्थितीतून मार्ग तुम्ही कसे काय काढू शकणार? म्हणून असे हतबल होऊ नका. जरी कधी तुम्हाला हरल्यासारखे वाटले तर थोडा वेळ तुम्ही शांत बसा, कोणताही विचार करू नका, फक्त स्वतःचे चिंतन करा. तुम्हाला एक प्रकारचे बळ मिळाल्यासारखे वाटेल. आणि बाळा, काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. फक्त आमच्यावरचा विश्वास तू कधीच कमी होऊ देऊ नकोस, कारण हाच विश्वास तुला सर्व संकटातून बाहेर काढणार आहे. तुझ्या जीवनात काही काळातच खूप मोठे चांगले बदल घडणार आहेत. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. असे नुसता विचार करत बसू नका. तुमच्या मनात जे विचार तुम्हाला सतावत आहेत ते तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करण्यासाठी जे विचार तुम्ही बनवलेले आहेत ते तुमचे विचार अंमलात आणण्याची वेळ आली आहे. त्यामुळे नुसता विचार करत बसू नका, कृती करायला चालू करा. जो पिंजरा तुम्ही तुमच्या भोवती तयार केलेला आहे त्या पिंजऱ्यातून आता तुम्हाला बाहेर पडण्याची गरज आहे.
तुमच्या ज्या काही चिंता आहेत त्या आता संपणार आहेत. तुझ्या परिवारात चाललेल्या त्या अडचणी, तुझ्या मनातील अडचणी या दूर होणार आहेत. आता तुमच्याकडे आणि तुमच्या परिवाराकडे खूप सारे आनंद येत आहे. तुम्ही फक्त शांत राहा. परिस्थिती कशी का असेना, तुम्ही स्थिर राहा, संयम ठेवा, सगळे चांगलेच होणार आहे. तू आमचे लाडके बाळ आहेस, त्यामुळे तुझ्यावर आम्ही कधीच संकट येऊ देणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.